भुसावळमध्ये टोटल 12वीचे 5 केंद्र आणि 10वीचे 5 केंद्र असे 10 केंद्र असून तिथे परीक्षा सुरू झालेली आहे. 12वीचा आज पहिला पेपर होता, इंग्रजी पेपर होता. आम्ही बंदोबस्त चोख ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मी विद्यार्थी मित्रांना आणि पालकवर्गांना आव्हान करतो की आपल्या मुलांना कसा अभ्यासाकडे प्रवृत्त करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच पालकमंत्री महोदय, माननीय पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक नकाते साहेब यांच्या सर्व आदेशाने कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत आहे. आणि नक्कीच खरंच आज भुसावळमध्ये सर्व शिक्षक वर्ग असेल, नंतर जे शाळा असतील, शाळामधला शिक्षक वर्ग असेल, पालकवर्ग असेल, यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य ठेवलं आणि आम्ही उचित बंदोबस्त ठेवला होता. तरी मी पालकवर्गांना आणि सर्व शिक्षक लोकांना आव्हान करतो की कॉपीमुक्त अभियानसाठी सर्वांनी प्रशासन व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. एखादी व्यक्ती आम्हाला अशी मिळून आल्यास नक्कीच आम्ही त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करू.